तुम्हाला सकाळी जाऊन स- शपथविधी घ्यायचं सोंग करता आलं आणि आता हे पैशाचं सोंग करता येत नसेल तर सोडा ना खुर्ची. मुख्यमंत्र्याचा कारभार द्या म्हणा. पंधरा दिवसात तर सगळं ओके करून टाकतोय शेतकऱ्याचं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्हाला सकाळी जाऊन स- शपथविधी घ्यायचं सोंग करता आलं आणि आता हे पैशाचं सोंग करता येत नसेल तर सोडा ना खुर्ची, द्या आम्हाला पंधरा दिवस आमच्या हाती, पा कसं सोंग करतोय आम्ही.
तुमच्या हाती सरकार द्यावं असं म्हणा.
हा, फक्त वित्तमंत्र्याचा कारभार द्या म्हणा. पंधरा दिवसात तर सगळं ओके करून टाकतोय शेतकऱ्याचं.
काय करा नेमकं तुम्ही, म्हणजे जे हे सरकार करू शकत नाही तुम्ही नेमकं काय?
बिलकुल सगळे आम्ही पाहतोय ह्या दुष्काळाची झळ सगळ्या घटकावर पोहोचणार आहे. सगळ्यांचे पगार बंद, सगळं दोन तीन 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 महिने जरी सगळं थांबून ठेवलं आणि शेतकऱ्याच्या घरात नेऊन ठेवलं, संपला विषय. शक्तिपीठ आहे, उड्डाण पूल आहे, तिकडे तुमचे मेट्रो आहे, या सगळ्या थांबवा ना. दोन तीन वर्ष नाही केलं तर काय पडते? डी पी डी सीतले दोनशे दोनशे कोटी तो पण थांबवा, आमदाराला थांबवा, काय गरज आहे?
या सगळ्या हेतूतून होऊ शकते, प्रश्न सुटू शकतो. जर कर्मचाऱ्यांचे पगार थांबवले तर ते खरंच काम करणार का?
मी
तो
नाही नाही एक काय दोन महिने, माझं काय म्हणणं पूर्ण नका थांबव, क्लास टू क्लास वन काय आता त्या कलेक्टर काय उपाशी मरणार आहे का? तुम्ही सांगा, एक पगार थांबवला तर आमच्या देशातला कलेक्टर उपाशी राहतं? तो तर एक वर्ष थांबवला तो उपाशी राहत नाही, अशी अवस्था करून ठेवली त्यानं.
शेतकऱ्यांचं दरवर्षी पीक जाते.
ज तेच ना, माझं काय म्हणणं आहे का दुष्काळाची झळ सगळ्याला पोचली पाहिजे, सगळ्यांना ते सहन केली पाहिजे, माणुसकीचं नातं सगळ्यांना दाखवलं पाहिजे.
कुठेतरी आज उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मराठवाड्यात अनेक भागांमध्ये जाऊन दौरा केलेला आहे, कसं बा
चांगलं आहे. मला काय माझं काय म्हणणं आहे का कुठल्याही स राज्यकर्त्यांना दौरे करत असताना आता जसं आपण वागतोय विरोधी असताना तसं सत्तेत असताना पण आपल्या भूमिका कायम राहिल्या पाहिजे. सत्तेनंतर वेगळं आणि सत्तेत बाहेर असताना वेगळं असं होऊ नये. ह्या भूमिका सगळ्यांना शेतकऱ्याबद्दल अतिशय चांगल्या भावना ठेवूनच समोर गेलं पाहिजे. चांगलं आहे, उद्धव साहेब धुऱ्यावर जाणार, शेतकऱ्यांना दिलासा देणार. जरी सरकार नसेल तरी आमच्यासाठी कोणीतरी पाहिले तर हा मोठा दिलासा भेटेल. काय पण माझं काय म्हणणं आहे का निव्वळ दिलासा देऊन नाही चालत आहे. एखाद्या गोष्टीला अरे खूप बेकार झालं रे असं म्हणून नाही चालत, त्याला त्याच्यातून बाहेर काढावं लागेल.
ते बाहेर काढण्यासाठी काय करायला पाहिजे? विरोधी पक्षात आहे सध्या म्हणून काय करायला पाहिजे?
नाही, मा माझं काय मत आहे का त्याला सावरता येण्यासाठी आम्ही त्याला आर्थिक मदत करावं लागेल, काही सूट द्यावं लागेल, काही घोषणा करावं लागेल. आज तुम्ही सांगा इकडे दहा हजार तुम्ही देणार, दहा ते पंधरा वीस हजार देणार आणि बँकेची नोटीस त्याच्या घरावर जाईल तर मग तो काय करेल? बँकेची वसुली तर थांबली नाही, त्याच्या घरावर रोज मॅसेज येणं सुरू आहे ते चालेल. त्या अशा मानसिकतेमध्ये तो जगन कसा? जीव वाचवणं महत्त्वाचं आहे ना.
मदतीचे देत असताना कुठेतरी स्टिकर लावले जातात, एकनाथ शिंदेने ते तशा पद्धतीने ट्रक आले.
तर लावू नये. मला तर वाटतंय का तुमची सा तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही धोरणं आखा ना, तुम्ही तिजोरी खाली करा. ते काय चारशे पाचशे दोन हजाराचे टीस काय ते वाटप करून काय थोडं लोकांचं भलं होईल. ते वाटप करा, तुमची सहानुभूती आहे त्याबद्दल ठीक हे आहे, पण नको फोटो लावायला, काय गरज आहे?
पंधरा दिवसात तुम्ही सत्ता द्या यासाठी तुम्ही काय म्हणणार, पत्र लिहिणार का मुख्यमंत्र्यांना सांगणार?
नाही नाही, पत्र गित्र लिहिणार नाही, तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं.
काय वाटते?
आमची काही हौस नाही आहे. ते सांगतोय, ते म्हणतं ना का सोंग करता येत नाही म्हणून त्याच्यावर मी बोललोय.
नक्की
तुम्हाला सोंग करता येत नसेल तर आम्हालाही सांगा, तुम्ही लागन तर बाजूनं बसा, आम्ही कारभार शिकवतो तुम्हाला.
नक्की. हे होते शेतकरी नेते बच्चू कडू. त्यांनी सांगितलं जर सरकार चालवता येत नसेल तर तुम्ही बाजूला बसा, आमच्या हातात द्या, आम्ही चालवून दाखवतो, अशा पद्धतीचा त्यांनी एक प्रकारचा इशारा दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, पराग डोबडे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.